डॉक्टर विकास कशाळकर आपल्या गायन कलेच्या माध्यमातून विहार करणारे सुप्रसिद्ध उपशास्त्रीय गायक डॉक्टर विकास कशाळकर. आपले वडील ॲडव्होकेट ND Kashalkar हे ख्यातनाम संगीततज्ज्ञ व लेखक. आपण आपल्या वडिलांकडे संगीताचे प्राथमिक धडे गिरवले. पुढे शिक्षणासाठी आपण ग्वाल्हेर आणि आग्रा घराण्याचे समर्थक पंडित गजाननराव जोशी यांचे शिष्यत्व स्वीकारले. आपल्या सादरीकरणात आपण केलेला रियाज झळकत असून आपल्या गोड सुरेल आवाजातील तान रसिकांना मंत्रमुग्ध करते. आपण वेगवेगळ्या रागांमध्ये अनेक बंदिशी संगीतबद्ध केलेल्या आहेत. आपल्या मार्गदर्शनाखाली आपले अनेक विद्यार्थी संगीताचार्य तसेच PhD पदवीधर झाले आहेत. डॉक्टर विकास कशाळकर, आपण उपशास्त्रीय संगीत क्षेत्रात देत असलेल्या अमूल्य योगदानाबद्दल आपणास सन 2024चा महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतीव आनंद होत आहे.